खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10 हजारांची सिल्क साडी फक्त 2,500 ना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
अर्जुनवाड येथील अमर गायकवाड छोटू यांचा प्रामाणिकपणा, सापडलेल्या पाकिटातील 15,000 रुपये केले परत. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील अमर गायकवाड छोटू यांचा प्रामाणिकपणा. चिंचवाड येथील किरण निर्मळे यांचे 15,000 रुपयांचे पाकिट अर्जुनवाड चिंचवाड रोड येथे पडले होते. ते पैशाचं पाकिट अर्जुनवाड येथील अमर गायकवाड छोटू यांना सापडले होते. त्यांनी ते प्रामाणिकपणे परत केले.
अमर गायकवाड यांच्या प्रामाणिकपणाबद्दल त्यांचा सत्कार चंद्रकला मेडिकल अर्जुनवाड येथे करण्यात आला. यावेळी अर्जुनवाडचे माजी ग्रामपंचायत सदस्य विलास पाटील, ज्येष्ठ नागरिक श्रीकांत पाटील, उदय मेडशिंगे, माजी सैनिक भरत पाटील, युवराज महाडिक, बबलू ढवळे, गणेश परीट उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, अर्जुनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.